तर केळवा बीचचा हा म्हणजे दुसरा पार्ट आहे व्हिडिओचा. तर आता संध्याकाळ झालेली होती, बीचवरनं पण आलो आणि रूमवर बॅग वगैरे ठेवल्या आणि त्यानंतर फिश घेण्यासाठी आम्ही इथं फिश मार्केटला आलेलो होतो. जवळच फिश मार्केट होतं केळवा बीचच्या जिथं रूम घेतलेला होता ना त्याच्याजवळच हे फिश मार्केट होतं. तर इथून आम्हाला फिश घ्यायचे होते. तर आता इथे आम्ही सुरमई आणि बोंबील, तर इथं वाटे पण होते 50ला एक असा. आणि त्यानंतर मग इथं मग बऱ्यापैकी वेगवेगळे फिश होते. फिश घेतले आम्ही, सुरमई घेतली, ओले बोंबील घेतले आणि प्रॉन्स घेतले. आणि आता केक घेण्यासाठी ना केक शॉपकडे चाललो आहे. तर फिश मार्केटच्या समोर इथं केकचं शॉप होतं. आता तिथून एक छोटा केक घेतो आहे आणि आरवचं चालू होतं खेळायचं, कारण इथं थोडीशी रिकामी जागा होती. तर बघा त्याचं खेळणं चालू होतं.
हा बघ, बसायला नाही देतो. पहिले नहीं बैठा था.
हाँ, तो जगह करो ना, तुम्ही नहीं ना जगह करो.
तो ये भी तो ये वो लाइट, वो चंपे लाइट साइडन है, साइडन अब साइडन बचता है.
एक द्या.
फिश मार्केटमधनं फिश घेऊन आलो. त्यानंतर मग जे हॉटेलवाले होते ना त्यांना बनवण्यासाठी दिलेले होते. आणि तोपर्यंत इथं सगळे आमचे जे चिल्लर पार्टी होती त्यांचं खेळणं चालू होतं आणि आरव मस्त इथं झोका घेत होता आणि बाकीचे तिथं जे खेळ ठेवलेले होते ना तर सगळेजण ते खेळ खेळत होते. म्हणजे बऱ्यापैकी छान असं हॉटेलचा जो बाहेरचा व्ह्यू होता ना तो छान होता आणि बसण्यासाठी पण त्यांनी व्यवस्थित असं दिलेलं होतं. तर सगळे ना फ्रेश वगैरे झालेले होते आणि बॅगा वगैरे रूममध्ये ठेवल्या आणि मस्त असं 6:15 6:30 वाजलेले होते. तर बघा छान अशा लाईट पण चालू केलेल्या होत्या आणि इथं हे माडांचे झाड आहे ना, तर खूप छान असं वातावरण संध्याकाळचं दिसत होतं. मग काय बोलले?
काय नाही बोलणार आता, तू काय बोलणार? एक दिवस सुट्टीचं ते.
आणि रूममध्ये कोणी बसलंच नाही जास्त वेळ, सर्वजण इथं बाहेरच येऊन बसलेले होते, कारण खूप छान वाटत होतं आणि पोरांना मेन म्हणजे खेळण्यासाठी पण भरपूर जागा होती ना, तर मग सर्वांनी असं चेअर वगैरे टाकून इथं बाहेरच येऊन बसलेले होते. तर संध्याकाळचं पण वातावरण अगदी छान असं वाटत होतं आणि जेवणासाठी पण टेबल खुर्च्या वगैरे अशा बाहेरच ठेवलेल्या होत्या, त्यामुळं मग तुम्ही जेवण वगैरे पण तिथे करू शकतात. आणि यानंतर आता इथं छोटंसं बड्डेचं सेलिब्रेशन करून घेतो आहे. तर केक वगैरे कटिंग केल्यानंतर मग जेवण करणार होतो. तर चला आता इथं केक कट करतो.
तो म्हणतो, आजी तुला खुर्ची घे बसायला, उभी नको राहू. बाब्या म्हणतो केव्हाच माझ्यावाला, तू केव्हाची उभी आहे, आम्हाला धोका देऊ राहिली, तुला खुर्ची घे बसायला. म्हणलं मी कुठे म्हातारी झाली, मी नवतर नाही अजून. तुम्हाला धोके द्यायला.
तर केक कापून झाला आणि त्यानंतर आता इथं जेवणाची तयारी, म्हणजे ते स्टार्टर्स म्हणून फिश फ्राय करून देणार होते. तर आता त्यांनी मग आम्हाला इथं बोंबील आणि सुरमई फ्राय करून दिली होती.
फिश खायला जायचं, खाणार आहे का नाही? चला ना, उतरता का?
आणि मस्त जेवण वगैरे झालं, त्यानंतर गप्पा मारल्या आणि बऱ्यापैकी उशीर झाला होता रात्री झोपायला. आणि आता सकाळी मस्त बीचवर चाललो होतो आणि आंघोळ वगैरे झालेली नव्हती, कारण पाणीच गरम नव्हतं. तर सगळे जेव्हा रूममधले उठल्यानंतरच ते पाणी गरम करणार होते, तोपर्यंत मग म्हटलं चला आपण बीचवर जाऊन येणार, चक्कर मारून येऊ. तर आता आम्ही सकाळी सकाळी मस्त असं थंड फ्रेश वातावरणात बीचवर चाललो होतो चक्कर मारण्यासाठी.
कुठे चालले सगळे बिना आंघोळीचे?
आम्ही चाललोय आता फिरायला. मॉर्निंग वॉक. एवढं
हे सगळे लायडर आहे.
काही पाणी नाही, धुकं आहे आज.
आजीला कुठून कुठून पाणी दिसतंय तेच नाही समजत आहे मला.
अरे असं थोडीच असतं.
आणि नाही पप्पा.
आम्ही चाललो सकाळी सकाळी आता.
अरे
हे काय आंघोळ करायला गेलं का माणसं?
पप्पा, आपण वरती ना, मला काय तुम्हाला दिसतंय का? पाणी पाणी ना इकडं होतं आणि पाणी तिकडं होतं.
परत 12-1 वाजता परत इकडे येईल. है ना?
ते बघ तिकडून कशी येऊ राहिल्या पाहिलं आता.
हा.
हम्म.
ते बघ तिकडून तिकडून मला कळलं ना आजी.
आजी, पाणी.
सरक मागं. इथे खाली टाक ना. मम्मी मम्मा काय बावळट ज्योती बधी शिकेल तेवढे उकेल.
मम्मी हॅपी बर्थडे. केक कुठे तुझा? माझ्याकडे कधी मोबाईल? मोबाईल कुठे आहे माझा?
काय?
काय बोलतात त्याला ते नाही का, ते जेलीवालं पाण्याचं ते.
नारळ केवढे रे?
4 द्या.
नारळ
हम्म?
नारळ केवढे? पाण्याचे नारळ.
हे काय इथं पण आहे.
Happy birthday. Happy.
Thank you मामा.
Happy birthday.
चांगलं आहे का तुमचं?
बर्थडे की चाय.
असं.
थांबा थांबा, असं सांग. मम्मी, ते घे ना जेलीवालं बाजार.
केळीची फुले.
शेंगा
40 रुपयाला.
ही मेथी म्हणत होती का ती?
हम्म.
का गं?
का?
ही मेथी.
हो, हे बघ ही मेथी.
मेथी काय करायची?
काय भाजी करायची असेल?
काय करायची? वडी करायची, भाजी करायची, पकोडे काढायचे.
पकोडे.
चार ही भाजी केवढी?
मस्त आहे ना?
घ्या ना, 50चे तीन वाटे.
तर बीचवर आता निघालेलो होतो आणि मस्त ताज्या ताज्या अशा फ्रेश भाज्या पण तिथं बीचवर आलेल्या होत्या विकण्यासाठी. तर चला आता रूमवर चाललेलो होतो आणि आंघोळ वगैरे बाकी होती, तर आंघोळ वगैरे करतो आणि त्यानंतर मग पुन्हा फ्रेश होऊन थोडा वेळ बीचवर पोरांना घेऊन जाऊ आणि त्यानंतर मग नाशिकला जाण्यासाठी निघणार होतो. तर चला आता हे इथं हे हॉटेल होतं, कारण रात्री इथं एवढं दिसलं नाही पण नीट म्हणजे व्हिडिओ काढायला.
अरे आरव.
तर मग आता सकाळी छान असे मोठे माडाचे झाडं वगैरे होते. तर बघा आता आरव पण इथं छान खेळतोय, तर त्याची पण आंघोळ बाकी होती, तर आता त्याला पण रूमवरती घेऊन जाते आणि आंघोळ वगैरे घालते.
नाही मिळाला, नाही मिळेल.
काय नाही मिलेगा? काय झालं?
नाही
तर आता सर्वांच्या आंघोळ वगैरे सर्व झालेलं होतं. तर छान सर्वजण मस्त फ्रेश झाले आणि गाडी नाही इथंच ठेवणार होतो, कारण ज्यावेळेला आपण इथून निघू तर त्यावेळेला मग गाडी काढणार होतो. आणि इथून तर बीचजवळ असल्यामुळे ना मग पायीच जाणार होतो, कारण पुन्हा तिथं गाडी घेऊन गेल्यानंतर आहे ना पुन्हा पार्किंगला लावण्याचा प्रश्न होता. तर म्हणून मग आता गाडी इथंच ठेवली आहे आणि आता बीचकडे जाताना मस्त इथं नाश्ता करतोय.
हा, तिकडच्या चेअरवर तर बस.
मेरे दूध.
इकडे घे आणि तिकडच्या खुर्चीवर बस.
आरव चल ना गाडीत. तुम्ही बसा त्याला पुढं घेऊन.
तुम्ही बसा म्हणा, पाहुणे बसा.
ए, नको नेऊ त्यांना ना, त्याच्यात नको नेऊ मला.
त्या उन्हामुळे इतके डोळे चमकू राहिले. खाल्लेलं सगळं एकदाच मळायचंय. कुदडूक कुदडूक.
धन्नोचं गाणं लावावं लागेल.
बसंती.
घोड्याचा बिचाऱ्याचा जीव घ्यायचा का?
चला बघू, पप्पा वाट बघतोय वाट. तुमची सोटर गेला तो घोड्यावर घेऊन.
तिचं होतं.
चलो. आणि वाटा हेच आहे का वाटा? हा? वॉटर निघाले, जेली खायची jelly. Wow jelly, wow jelly रे, यमी यमी वाली जेली. बघ किती छान निघले मध्ये.
चलो निकलो.
तुला खायची जेली?
हाँ, चलो होता चली.
ते गाडीचं पुढचं ते.
संपला. ते चौकडाच कचरा. खडा खडा हो गया.
खेकडे आणि शिंपे. हा, तेच खाणे तेच खातो आपण खाली.
बबल पाहिजे, बबल पाहिजे.
कुठं आहे आपल्या ड्युट्या बदल्या माऊली लावू का?
हा वेगळा आहे वाटतं ना.
हाय बंद आहे का बाई, त्यांनी दरवाजा लावून.
अगं ते आपण असं वेगळ्या टायमिंगला आहे ना.
हा.